नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अलवर मंडी इथे मार्केटमध्ये आवक किती आलेली आहे त्याची व्हिडिओ डायरेक्ट मार्केटमधून. त्यानंतर आपण पाहणार आहोत मुंबई, बँगलोर, दिल्ली, आझादपूर, पिंपळगाव बसवंत, सोलापूर, कर्नाटक खरीप फाटा इथे म्हणजे आजचे 13 नोव्हेंबर 2024चे कांदा आवकची माहिती. आणि मित्रांनो, त्यानंतर आपण पाहणार आहोत आज भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांचे एक्सपोर्ट झाले त्याची माहिती आणि काल बांगलादेश बॉर्डरवर कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. धन्यवाद. मित्रांनो, आधी आपण पाहूया अलवर मंडीमध्ये किती कांदा आवक चालू झालेली आहे त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
आज रात में जाम हो गया है।
भैया अलवर मंडी भरपूर माल है अभी। भैया ये एक शेड है, ऐसे भैया 4 शेड और भी है, वो भी हो सकता है आपको अगर थोड़ी देर में बनी तो वो भी वीडियो बना के अगर हो सका तो डालूंगा ज़रूर। भैया ये है अलवर मंडी, भरपूर प्याज है आज। इतनी प्याज काहे ले आए चाचा तुम? अब ये कहाँ आदमी संभाले। धीरज ग्रोवर अलवर मंडी से बोल रहा हूँ। बाकी मेरा लोडिंग का और एक्सपोर्ट का काम है, तो मैं लोडिंग के लिए यहाँ आया हूँ। भरपूर प्याज है अलवर मंडी में, कोई कमी नहीं प्याज की, भरपूर प्याज है। Okay, thank you, good night. भैया ये दूसरा गोदाम, दूसरा शेड है, माल आना शुरू है। ये उतर गया है माल, अभी उतर रहा है, ये उतर रहा है, भरपूर माल उतर रहा है। ये देखिए भैया उधर एक गेट है आपका मंडी का गेट। ये प्याज है, ये प्याज और आ रही है और ये उधर भी है भैया। भैया ये दूसरा नहीं तीसरा शेड है, अभी प्याज ही प्याज रखी है भैया, भरपूर प्याज उतर रही है। सामने भी देखिए, और वो ट्रॉलियों में प्याज, टैक गाड़ियों में, पिकअप में प्याज है, ये प्याज उतर रही है। अभी प्याज वहाँ देखिए दूर तक भैया प्याज ही प्याज दिखेगी।
तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया नाशिक येथे असलेले कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत पासून. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत तिथे आज जुने कांद्याचे 75 कांदा वाहनांची आवक हे पिंपळगाव बसवंत तिथे आज दाखल झालेली आहे. तर नवीन लाल कांद्याचे 5 वाहनांची आवक पिंपळगाव बसवंत तिथे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती साटाणामध्ये 160 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये 123 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, बेळगाव कर्नाटक इथे आज नवीन कांद्याचे 40,000 गोण्यांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे.
तर मित्रांनो, बँगलोर मंडी इथे आज 456 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, दिल्ली आझादपूर मंडी इथे आज 34 कांदा वाहनांची आवक हे विक्रीसाठी दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, सोलापूर मंडी इथे आज 450 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, रामेश्वर कृषी मार्केट फुलेनगर खारीप फाटा इथे आज जुने कांद्याचे 141 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर नवीन कांद्याचे 115 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया आज भारतामधून बांगलादेशमध्ये कांदा किती एक्सपोर्ट झाला त्याची माहिती. आज गोजाडांगा बॉर्डर येथून 57 पेक्षा जास्त कांदा गाड्यांचे एक्सपोर्ट झालेले आहे. तर मेहदीपूर बॉर्डर येथून 61 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झालेली आहे. तर मित्रांनो, काल मेहदीपूर बॉर्डर येथे इंदोर MP कांद्याला 96 रुपये ते 102 रुपयाचा बाजारभाव निघालेला आहे. तर बॉर्डरवर नाशिकच्या कांद्याला 100 रुपये ते 104 रुपये बाजारभाव निघालेला आहे. तर बॉर्डरवर नगरच्या कांद्याला 100 रुपये ते 104 रुपये बाजारभाव निघालेला आहे. तर बॉर्डरवर साऊथच्या कांद्याला 94 रुपये ते 105 रुपये बाजारभाव निघालेला आहे. तर बॉर्डरवर राजस्थान अलवरच्या कांद्याला 85 रुपये ते 104 रुपये बाजारभाव निघालेला आहे. तर मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच कांद्याच्या भावाबद्दल माहितीसाठी आपला चॅनल JUNNAR ONION EXPORTला सबस्क्राईब करा. तुमच्यासमोर बेल आयकॉन दिसते ते दाबा, जेणेकरून तुम्हाला कांदा संदर्भात देशातील सर्व माहिती तुमच्यापर्यंत घर बसल्या भेटतील. धन्यवाद. जय शिवराय.